आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महेश वैजनाथ आप्पा गारटे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. घाटनांदूर गावाचे प्रथम नागरिक असणारे सरपंच महेश वैजनाथ आप्पा गारटे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. महेश आप्पा हे माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे, विद्यमान मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष शिवाजीभाऊ शिरसाट यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. माजी बीड जिल्हा परिषदेचे सदस्य दत्ता काका जाधव, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी या सर्वांनी तसेच गावातील नागरिकांनी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. वाढदिवसानिमित्त आई मंगल कार्यालय येथे आरोग्य शिबिर घेण्यात आले होते. तसेच भव्य क्रिकेट स्पर्धाही होत आहेत. जिल्हा परिषदच्या शाळेत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. येथे फळवाटपही केले. जय हनुमान मंदिर बाजार चौक येथेही कार्यक्रम घेण्यात आला. आंबेजोगाई तालुक्यातील व परळी मतदारसंघातील घाटनांदूर हे लोकसंख्येच्या बाबतीत पंधरा ते सोळा हजार असणारी लोकसंख्या आहे. महेश गारटे यांचा सत्तेचाळीसावा वाढदिवस साजरा करण्यात आला. भव्य क्रिकेट चषक स्पर्धेची आजपासून सुरुवात झाली. तसेच सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील व प्रतिष्ठित नागरिक, गावाच्या परिसरातील नागरिकांनी मोबाईलद्वारे शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.